वेगाची नशा आणि त्यातून घडणाऱ्या अपघात हे अतिशय चिंतेचा विषय बनत असतात. विशेषतः युवा वर्गाचा यात बळी जात आहे. परंतु केवळ आपण कुणीतरी वेगळे आहोत याचे प्रदर्शन करण्यासाठी भरधाव वेगाने धूम स्टाईलने गाडी चालविण्याच्या नादात ते स्वतःच्या जीवाची बाजी लावतायत. म्हणूनच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या नांदूर शिंगोटे बसस्थानकात सुरक्षा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस दूरक्षेत्राचे श्रीमती सोनवणे तर प्रमुख पाहुणे म्हणून नांदूरचे सरपंच गोपाळ शेळके उपस्थित होते. यावेळी सुरक्षा सप्ताहाच्या दरम्यान चालक व वाहकांना विविध प्रकारच्या सूचना देण्यात आल्या. एसटी बस व्यतिरिक्त प्रवाशांची सुरक्षितता ही महत्त्वाची असल्याचे वाहतूक निरीक्षक विलास पगारे यांनी सांगितले. सदरील कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य शशिकांत येरेकर, भारत दराडे, दीपक बर्के, नाना पाटील शेळके, अनिल पठारे, भाऊसाहेब सोनवणे, विकास सूर्यवंशी, भाऊसाहेब लांडगे, अनिल पठारे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी वाहतूक नियंत्रक NR Andhale यांनी उपस्थितांचे स्वागत केले, तर पंचवटी आगाराचे वाहतूक नियंत्रक MG Gujarati यांनी आभार मानले. दिनांक 12 जानेवारी ते 25 जानेवारी पर्यंत सदरील सुरक्षा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. SCN न्यूजसाठी नांदूर शिंगोटेहून प्रकाश शेळके.
भागात कुठंच नाही. एवढं मोलाचं सहकार्य ग्रामपंचायतीतर्फे लाभलेलं आहे. ज्याने त्या गोष्टीची सुविधा, लाईटची सुविधा, इथून पाठीमागे पूर्ण अंधारात बस स्टँड होतं, तर भारत भाऊच्या सहकार्याने आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्याने एकदम उत्कृष्ट असं सहकार्य भेटलेलं आहे. तर मला आभार मानायला मी सिन्नरला एकही कार्यक्रमाला उपस्थित नसतो, तर या मला इथं गुडघ्या एवढे खड्डे होते, तर ग्रामपंचायतीतर्फे मला 30 ट्रॅक्टर मुरुम टाकून भेटला, तर मला ते 5 ट्रॅक्टर मिळवण्याची मला मी धडपड केली, तर मला ST महामंडळ मिळाली. म्हणजे खरंच कौतुक करण्यासारखे ग्रामपंचायतीचं. असे सर्वांनी या कार्यक्रमाला, छोट्याशा कार्यक्रमाला टाइम दिला, सर्वांचे मी आभार मानतो. आणि छोटासा
त्यावेळेस 0.02 या प्रमाणात महामंडळाचं जे अपघाताचं प्रमाण इतकं कमी झालं होतं. त्याच्यानंतर थोडंसं वाढलं. आज या घडीला प्रमाण अक्षरशः वाढलेलं आहे, 0.09 पर्यंत आलेलं आहे. म्हणजे अपघाताचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी सर्वात म्हणजे काही अपघात असे होतात की चालकाच्या चुकीमुळे होतात, काही अपघात असे होतात की समोरच्या वाहनाने चुकीच्या पद्धतीने ड्रायव्हिंग केल्यामुळे होतात, काही अपघात असे होतात की पादचारी या माध्यमातून आपल्याला करायचा असतो आणि म्हणून हा उपक्रम आपण दरवर्षी राबवत असतो. मला आठवतंय, मला वाटतं 2000-2001च्या दरम्यान ST महामंडळाचा जो अपघाताचा जो इश्यू होता, म्हणजे जे प्रमाण होतं अगदी नगण्य होतं.
कुरुक्षेत्र या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीने मी सर्वांना या सुरक्षितता मोहिमेसाठी हार्दिक शुभेच्छा देते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो नांदूर शिंगोटे बायपास आहे, इथे होणारे अपघात हे फार प्रमाणात वाढायला लागलेले आहेत सध्या आणि एवढ्या 2-3 महिन्यापासून जास्त करून त्या बायपासला जास्त अपघात होतात आणि अपघात होण्या फोर व्हीलरमध्ये म्हणा, जे कोणी जाणार असतील तर शक्यतो हायवेने चालताना आपला स्पीड कमी राहील या पद्धतीने जर वाहन चालवलं तर शक्यतो वाहन अपघात हे टाळता.
त्यांचे मनापासून आभार. आणि पटेल साहेबांनी जे अपघाताविषयी जे मोलाचं मार्गदर्शन केलं त्याविषयी आपण सर्वजण काळजी घेऊ आणि आंधळे साहेबांना ग्रामपंचायतीमार्फत जे लागेल ते सहकार्य करू असे त्यांना मी सांगतो आणि त्यांच्या रस्ता अभियानाला ग्रामपंचायतीमार्फत हार्दिक शुभेच्छा देतो.